एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. राष्ट्रवादीच्या रुपाली पाटील शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. रुपाली पाटलांनी खासदार श्रीकांत शिंदेची भेट घेतली आहे. काँग्रेसच्या संगीता तिवारी सुद्धा रुपाली पाटलांसोबत श्रीकांत शिंदेच्या भेटीला गेल्या होत्या. शिंदे सेनेकडून ऑफर असेल तर मी विचार करेन असं रुपाली पाटील यांनी म्हटलंय. तर यावर रुपाली ठोंबरेच उत्तर देऊ शकतात असं वक्तव्य चाकणकरांनी केलंय.
शिंदेच्या शिवसेनेकडनं एखाद्या चांगलं काम करणाऱ्या कार्यकर्तीला जर त्यांनी विचारलं तर मी त्याच्यावर विचार करेल ना. कारण का लक्षात घ्या, कोणत्या पक्षात काम करायचं, कोणता नेता आम्हाला सपोर्ट करतोय, हा पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार हा आमच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि कुणामुळे माझं प्रवक्तेपद गेलं म्हणून मी काम करण्याची थांबलेली नाहीये. पण ऑफर जर तेवढी माझ्यासारख्या कार्यकर्तीला खूप चांगल्या पद्धतीची असेल किंवा कार्यकर्ते काम भगिनींचा ते सन्मान करत असेल तर मी विचार करेल.
रुपाली ठोंबरे यांनी आज डॉक्टर eknath Shinde यांच्या पुत्रांची भेट घेतलेली आहे. अशी चर्चा की आता ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतील.
मला वाटतं त्याच्याबद्दल व्यवस्थित माहिती देईल. आमच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आमचा उमेदवार चांगल्या पद्धतीने काम करतात आहेत आणि त्याच्यामुळे नगराध्यक्ष आणि आमचे सर्व उमेदवार विजयी होतील. हा अतिशय आनंदाच्या क्षणामध्ये मला असं वाटतं ह्या सगळ्या प्रश्नांवर नंतर चर्चा करता येईल.
प्रेम आणि आग्रह, नाहीतर हल्ली या बाजूला तसं येणं फारसं होत नाही. मी घरनं निघाल्यानंतर मला असं वाटलं की आणखीन मालवणी जत्रोत्सव आहे, आणखीन थोडं पुढे गेलं तर सिंधुदुर्ग किल्ला लागतोय की काय, एवढं आता अंतर वाढायला लागलेलं आहे. ट्रॅफिक वाढतोय. दररोज आपण बघतोय की मुंबईमध्ये सोयीच्या ऐवजी गैरसोयी वाढतायत. विकास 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 म्हणून जो काही चाललेला आहे हा नियोजन शून्य विकास हा मुंबईचा आता श्वास घुसमटवून टाकतोय. आजपर्यंत कधी नव्हतं एवढं प्रदूषण आपण गेले 2-3 वर्ष अनुभवतोय ना. म्हणजे मुंबईची हवा आता घातक होत चाललेली आहे. आणि कालच मी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये मी जे बोललो होतो ते तुम्हाला पटते की नाही ते मला सांगा. कारण प्रदूषण हे कशामुळे झालंय तर आपले राज्यकर्ते म्हणजे काय आकल्याचे दिवे पाजळायला काही कमी नाहीच आहेत. ते लांब इथिओपियामध्ये एक ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि एक बातमी आली की त्यात सगळे धुळीचे लोट म्हणजे त्या राखेचे लोट सगळीकडे पसरतायत, ढग पसरतायत. मग त्याच्यावर त्यांनी उत्तर द्यायचा प्रयत्न केला, त्या ज्वालामुखीचा उद्रेक झाला, त्याचे धुळीचे लोट तर त्याचे नाही आहेत. हे गेले 2-4 वर्ष जो मुंबई महापालिकेत आणि सर्वत्र Maharashtra मध्ये भ्रष्टाचार झालाय त्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे आणि ते सगळे ढग पसरले, सगळीकडे भ्रष्टाचार आपण बघतो.
आणि तुम्ही इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मला खरंच एक अभिमान वाटला. आणि दोन्ही भगवे, भगवा एकच, पण ते दोन्ही भगवे आता एकत्र झालेत. बरं, असं आपण जर का म्हटलं, म्हणजे आता जे राज्यकर्ते त्यांच्या एका नेत्याला विचारलं की तुम्ही सांगा मुंबईचा महापौर मराठी होणार का, तो म्हणाला, मुंबईचा महापौर हिंदू होणार. अरे मग आजपर्यंत जे आम्ही मराठी महापौर केले ते काय हिंदू नव्हते काय? ते हिंदूच होते. आम्ही अस्सल मराठी बोलणारे राष्ट्रप्रेमी देशप्रेमी हिंदू आहोत. कोणाचा आक्षेप आहे याच्यावरती? आणि जे मी तुम्हाला सांगायला आलोय किंवा जे आम्ही दोघं मिळून आता सांगतोय ते एवढ्यासाठी सांगतोय की हळुवारपणाने आपल्या मुंबईचं मराठीपण हे मारत चाललेलं आहे. आम्ही जरूर देशाभिमानी हिंदू आहोतच, पण त्याच्यासाठी आम्ही Maharashtra धर्माचा बळी नाही जाऊ देणार. देशाचं रक्षण करणारं हे जे गाणं आहे ना, जय जय Maharashtra माझा, दिल्लीचेही तख्त राखीतो Maharashtra माझा, ते दिल्लीचं तख्त राखणारा माझा Maharashtra आहे. दिल्लीशी म्हणजे आपल्या देशाशी एकनिष्ठ असणारा हा आपला Maharashtra आहे. आणि हळूहळू करत म्हणजे जसा मध्ये त्यांनी एक प्रयत्न केला हिंदीची सक्ती, आम्ही हिंदीची सक्ती, आम्हाला हिंदीवरती द्वेष नाहीये, हिंदीचा विरोध आम्ही करत नाहीये, पण आमच्यावर सक्ती का करताय, सक्ती नका करू. आणि मग आता एक बरं त्यांचे जे मंत्री येऊन गेले IIT मध्ये, त्यांनी सांगितलं की मला आनंद झाला, IIT बॉम्बेचा अजून मुंबई नाही झालं, राहून गेला आमच्याकडनं. आधी लक्षात आलं असतं तर आम्ही ते सुद्धा करून दाखवलं असतं. आणि दाखवू याच्या पुढे जिकडे जिकडे बॉम्बे तिकडे तिकडे आम्ही मुंबई करू. जिथे ज्या शाळेच्या नावात असेल, आणखीन कुठे असेल तिकडे सगळीकडे. कारण आम्ही एक बघितलं की प्रेमाने कोण करते की नाही करत, पण जर कोणी प्रेमाने ऐकतं, आमची मुंबई आहे. कारण पंतप्रधान जे बोलतायत की त्यावेळेस त्यांनी कुठलं कोणलं तो मॅकोले, त्यांनी आपल्या असं शिक्षण पद्धती केली की आपल्या देशाला गुलामीच्या मानसिकतेत ढकलून दिलेलं आहे. त्यांनी नाही ढकललं, हे तुमच्या पक्षाचे जे बोलतायत ना, बॉम्बे ठेवलं त्याचा आम्हाला आनंद आहे, ते मॅकोलेच्या त्या अवलादीचे आहेत. आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला लढा द्यायचा आहे. आणि हा तर आपला बालेकिल्ला आहे, आहे ना, याच्यावरती भगवान आता आणखी दुसरं कुठलं फडकं फडकूच शकत नाही, फडकवण्याचा प्रयत्न करून बघा. आणि तर आता तमाम मुंबईकर म्हणजे मराठी तर आहेच, पण ज्यांनी ज्यांनी आपल्या सरकारचा तो काळ अनुभवलेला आहे, विशेषतः कोरोनाचा काळ अनुभवलेला आहे, ते सगळे अमराठी सुद्धा, अगदी मुसलमान सुद्धा आणि ख्रिश्चन सुद्धा हे सांगते की उद्धवजी इकडे आपल्या शिवसेनेच्या हातातच ही मुंबई पाहिजे. कारण आम्ही मुंबईकर म्हणून सगळ्यांना एकत्र करतो आहोत. आणि अशा या आमच्या मुंबईकरांच्या प्रेमामध्ये हे जर का कुठे मिठाचा खडा टाकणार असतील तर त्यांना तांदळातल्या खड्यासारखं बाजूला टाकण्याचं काम हा मुंबईकर केल्याशिवाय राहणार नाही.
आज मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण तुम्ही इथे हे आपलं नाही म्हटलं तर त्याला स्पिरिट, मग ते मालवणी आहे, कोकणी आहे, मराठी आहे, हे कायम ठेवलं आहे. नुसतं कायम नाही तर काय उत्साह बघा, उत्साह. आणि मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की संपूर्ण खाण्याचे पदार्थ तिकडे असूनही गर्दी इकडे, हे आपलं प्रेम आहे. हे प्रेम कोणी चोरू शकतच नाही. पक्ष चोरू शकतं, नाव निशाणी, अवधूत, तुम्ही जे गाणं आता म्हणताय ते गाणं सुद्धा चोरलंय त्यांनी. काय किती चोरून चोरून चोराल चोराल तुम्ही, पण ही माणसं आणि माझ्यावरती प्रेम करणारी, शिवसेनेवरती, बाळासाहेबांवरती प्रेम करणारी, त्यांच्यावरती श्रद्धा निष्ठा असणारी ही जी मराठी असेल, मराठी मन आहेत, ती नाही चोरली जाऊ शकत. आणि मला तर असं वाटतं की आता उपनगरामध्ये आपण हे मालवणी जत्रोत्सव करतोच, शहरामध्ये पण करतो, पण संतोष मला वाटतं की सगळे आपले उपनगरातले उद्देश पण आहे तिकडे. एक दणदणीत जत्रोत्सव, मालवणी जत्रोत्सव गिरगाव चौपाटीवर झाला पाहिजे. कळू दे तिथल्या लोकांना सुद्धा आपला मालवणी स्वाद मिळू दे ना जरा. काय कोकण किनार, नुसतं किनारा समुद्र म्हणजे गिरगाव चौपाटी आहेच, आपलीच आहे ती, पण तिथपासून त्या सिंधुदुर्गापर्यंत गेलेला आपला हा समुद्र आहे, पालघर विलघर पासून सगळा, तो जरा एकदा गिरगाव चौपाटीवरती मला मालवणी जत्रोत्सव करायचा आहे. कारण गेल्या 10-15 दिवसापूर्वी मी, मला वाटतं उद्या तुमच्या विभागात आलो होतो ना, आणि तिकडे दशावतार सादर केला होता. हे आपले अस्सल काही लोककला आहे, दशावतार आहे, आणखी आता ही लावणी आहे तिकडे, तर ह्या सुद्धा तिकडे चौपाटीवरती झाल्या पाहिजे. आपले सुद्धा हे सगळे खमंग पदार्थ आहेत, मासे आहेत, सगळे बाकी सगळे आहेत, कोंबडी वडे आहेत, हे सुद्धा गिरगाव चौपाटीवरती झाले पाहिजेत. आणि आता तर मला कल्पना नाही, कारण पुढच्या महिन्यात कदाचित निवडणुका होतील. निवडणुकांसाठी तयारी आहे रे सगळ्यांची? मतदार यादीत नाव आहे की नाही चेक केलंय का? किती जणांची दुबार नोंदणी आहे? नाही, आपले असतील तर हात नका वर करू. नाही, असं नाही, आपले असले तरी एक आपलं हक्काचं मत, कारण जसं पंतप्रधान नेहमी सांगतात ना, वन नेशन वन इलेक्शन, मग आम्ही म्हणतो वन पर्सन वन वोट. एका माणसाला एकच मतदानाचा अधिकार असला पाहिजे. आता इकडे केलं तिकडे केलं, तिकडे कोंबडी नाही, इकडे अंडे टाकलं तिकडे दुसरं अंडे टाकलं. तर ही सगळी हा जो काय तुमची जी काही ऊर्जा आहे ही अशीच कायम ठेवा. हे प्रेम, हे आशीर्वाद असेच कायम ठेवा. आणि हे जर असे एकजुटीन तुम्ही एकत्र राहिलात तर बघू ना कोणाची हिंमत आहे मुंबईवरचा छत्रपती शिवरायाचा शिवसेनेचा भगवा उतरण्याची. बघून घेऊ आपण. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण कार्यक्रम चांगला रंगला होता, त्याच्यामध्ये मी व्यत्यय म्हणून आलो की काय मला कल्पना नाही.